नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद जळगाव अंतर्गत समाज कल्याण विभाग या विभागाअंतर्गत वेगवेगळ्या 10 प्रकारच्या स्कॉलरशिपचे फॉर्म कसे भरायचे व कोणती scholarship कोणत्या विद्यार्थ्यांना लागू होते व तो फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा ही संपूर्ण प्रक्रिया आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, समाज कल्याण विभागाच्या पोर्टलवर लॉग इन करण्यासाठी क्रोम ब्राउझरमध्ये समाज कल्याण स्कॉलरशिप zpjalgaon.in असे टाईप करून सर्च करा. मित्रांनो, या पोर्टलची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही कॉपी करून घ्या. समाज कल्याण स्कॉलरशिप zpjalgaon.in असे टाईप करून सर्च केल्यावर बघा मित्रांनो, अशा प्रकारचे पेज आपल्यासमोर येते. या पेजवर बघा जिल्हा परिषद जळगाव असे दिसेल आपल्याला सुरुवातीला. खाली बघा लिस्ट ऑफ स्कीम, एकूण बघा 1 ते 10 प्रकारच्या scholarship आहेत मित्रांनो. या कोणत्या विद्यार्थ्यांना लागू आहेत त्या विद्यार्थ्यांचे वर इयत्ता, इथे इयत्ता कास्ट वगैरे दिलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो इकडे बघा स्कूल लॉग इन दिलेलं आहे. तर स्कूल लॉग इन करण्यासाठी मित्रांनो शाळेचे रजिस्ट्रेशन असणे आवश्यक आहे समाज कल्याण पोर्टलवर. जर रजिस्ट्रेशन नसेल मित्रांनो तर मी जळगाव जिल्हा परिषद अंतर्गत या विभागात काम करणाऱ्या एका सरांचा नंबर आहे माझ्याकडे, रफिक खान सर असे नाव आहे त्यांची. त्यांचा मोबाईल नंबर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या नंबरवर तुम्ही तुमच्या शाळेचा UDISE code WhatsApp करा आणि please reset my username and password असा मेसेज करा. त्यानंतर ते सर तुम्हाला तुमचा युजरनेम आणि पासवर्ड रिसेट करून तुम्हाला पुन्हा रिप्लाय व्हॉट्सअपद्वारे करतील. ओके मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो या कोणत्याही scholarship च्या आपण फॉर्म भरू तर फॉर्म भरते वेळेस आपल्याला अमाऊंट टाकावं लागते, किती असते. ते बघा एक अमाऊंटचा चार्ट आहे, हे बघा समरी रिपोर्ट ZP, माझ्या शाळेचं नाव आहे ते. हे बघा इथे कोणत्या शिष्यवृत्तीला किती अमाऊंट आहे ही अमाऊंट नोट करून घ्या किंवा या पेजची प्रिंट काढून घ्या. हे पेज मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये PDF स्वरूपात तुम्हाला उपलब्ध करून देतो. ओके मित्रांनो, तर मग आता प्रत्यक्ष फॉर्म कसा भरायचा आहे आता आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. समाज कल्याणच्या पोर्टलवर येण्यासाठी मित्रांनो कोणत्याही वेब ब्राउझरच्या सर्च बारमध्ये समाज scholarship zpjalgaon.in असे टाईप करून सर्च करा. या पोर्टलची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्च केल्यानंतर बघा अशा प्रकारचे पेज येते आपल्यासमोर. या पेजवरील बघा स्कूल लॉग इन यावर क्लिक करा.
त्याच्यानंतर बघा इथे वरती युजरनेम हा आपल्या शाळेचा युडायस कोड असतो. पासवर्ड तुम्हाला रिसेट करून जो पासवर्ड मिळेल तो पासवर्ड इथे टाका आणि साइन इन यावर क्लिक करा. ओके मित्रांनो, त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. आता या पेजवर बघा मित्रांनो, ट्रान्झॅक्शनमध्ये पेंडिंग स्टुडंट लिस्ट यावर क्लिक करा. आपल्याला नवीन फॉर्म भरायचा आहे तर ट्रान्झॅक्शन या मेनूमध्ये पेंडिंग स्टुडंट लिस्ट यावर क्लिक करा. बघा इथे न्यू स्टुडंट एंट्री दिसते बघा उजव्या साईडला, यावर क्लिक करा नवीन विद्यार्थी ॲड करण्यासाठी. बघा इथे आपल्याला 4 प्रकारच्या टॅब दिसणार आहेत, personal details, academic details, bank details आणि डॉक्युमेंट डिटेल्स. ओके मित्रांनो, तर सर्वप्रथम इथे डेट दिसते, ॲप्लिकेशन डेट. त्यानंतर इथे आपल्या शाळेचा युडायस कोड दिसतो. खाली स्कीम नेम यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व स्कीम दिसतील, सर्व scholarship दिसतील. ज्या scholarship चा फॉर्म भरायचा आहे तुम्हाला ती scholarship इथे सिलेक्ट करा. ओके, त्यानंतर इथे विद्यार्थ्याची इयत्ता निवडायची, जी काही इयत्ता असेल ती. नंतर कॅटेगरी निवडायची, VJNT, OBC, SBC, SC जी काय असेल ती. त्यानंतर कास्ट टाकायची इथे. समजा VJNT आपण निवडली तर समजा कास्ट जी असेल ती जात गोर बंजारा अशी जी काय असेल ती. जर SC असेल तर बौद्ध, चांभार जी काय असेल ती कास्ट निवडून घ्यायची. ओके, त्याच्यानंतर खाली यायचं, अमाऊंट टाकायची. मी तुम्हाला अमाऊंटची PDF मगाशी दाखवली होती, त्यामध्ये scholarship ची जी अमाऊंट आहे ती अमाऊंट टाकायची इथे. त्याच्यानंतर ड्युरेशन म्हणजे 1 वर्षासाठी असते ती 1 टाकायचं. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थ्याची फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम. ओके, त्याच्या खाली या रजिस्ट्रेशन नंबर. इथे तुम्हाला जर 10 फॉर्म भरायचे असतील तर पहिल्या फॉर्मला 1 टाका, नंतर दुसऱ्या फॉर्मला 2, तिसऱ्या फॉर्मला 3 असं टाका. ओके, यांचे सरळ ID तुम्ही स्टुडंट पोर्टलहून घेऊ शकता. विद्यार्थ्याचा आपल्याला सरळ ID इथे टाकायचा आहे. ओके, त्यानंतर डेट ऑफ बर्थ इथे या कॅलेंडरवर क्लिक करून तुम्ही जन्मतारीख निवडू शकता. ओके, त्यानंतर खाली जेंडर निवडायचे आहे, मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर. त्याच्यानंतर विद्यार्थ्याचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर. वरील सर्व माहिती भरून झाली की सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. बघा त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज आले. बघा या पेजवर सुरुवातीला बघा well done, personal detail updated successfully. आपण पर्सनल डिटेल सक्सेसफुली फिल केलेली आहेत. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला अकॅडमिक डिटेल्स फिल करायचे आहेत. बघा स्कूल नेम इथे शाळेचे नाव दिसते. लास्ट इयर रिझल्ट इथे पास किंवा फेल कॅपिटलमध्ये टाईप करा. ओके, त्यानंतर इथे पर्सेंटेज टाकायचे आहेत, मागच्या वर्षी किती पर्सेंटेज होते, आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे आहे.
ओके मित्रांनो, बघा, well done, academic details updated successfully. Academic detail आपण सक्सेसफुली फिल केलेले आहेत. आता बँक डिटेल भरायचे आहेत मित्रांनो. इथे बँकेचे नाव आपल्याला निवडायचं. इथे क्लिक केलं, सिलेक्ट बँक नेम, इथे बँकेचे नाव येते, जे काही नाव असेल बँकेचं ते नाव इथे निवडून घ्या. त्याच्यानंतर इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा कन्फर्म अकाउंट नंबर, तोच अकाउंट नंबर पुन्हा टाकायचा आहे. त्याच्यानंतर ब्रांच नेम, कुठली ब्रांच आहे ते ब्रांच टाकायची आहे. नेम जसं की जामनेर, जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, पहूर असं जे काय असेल ते. त्याच्यानंतर IFSC code टाकायचा आहे. वरील सर्व माहिती भरून झाली की सेव्ह अँड नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. त्यानंतर बघा मित्रांनो, well done, parent details inserted successfully. आपण बँक डिटेल्स सक्सेसफुली फिल केलेली आहे. ओके, त्याच्यानंतर आता डॉक्युमेंट डिटेल्स. तर डॉक्युमेंट डिटेल्समध्ये बघा, upload image only, max image size is 2 MB. 2 MBपर्यंत आपण फोटोची साईज ठेवू शकतो. ओके, तर पहिले काय, अपलोड बँक पासबुक. बँक पासबुकचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. विद्यार्थ्याचा नसेल तर विद्यार्थ्याच्या पालकाचा पण चालतो, आईचा किंवा वडिलांचा. ओके, त्यानंतर अपलोड कास्ट सर्टिफिकेट. तर मित्रांनो, कास्ट सर्टिफिकेट नसेल तर बोनाफाईड चालतो. शाळेकडून आपल्याला जो बोनाफाईड मिळतो ना, तो बोनाफाईड चालतो इथे. ओके, त्यानंतर बघा खाली आहे अपलोड इन्कम प्रूफ. तर हा पुरावा मित्रांनो फक्त अस्वच्छ व्यवसाय शिष्यवृत्तीसाठी लागणार आहे. अस्वच्छ व्यवसाय शिष्यवृत्ती तुम्ही फॉर्म भरत असाल तर त्यासाठी लागतो. सर्वप्रथम आपण बँक पासबुक अपलोड करून घेऊ. त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट. कास्ट सर्टिफिकेट नसेल तर बोनाफाईड चालतो. तुम्ही जेथे कुठे ठेवला असेल तिथे जा, तिथे एक क्लिक करा आणि ओपन या शब्दावर क्लिक करा, म्हणजे इकडे येऊन जाईल. ओके मित्रांनो, आता थोडे खालती स्क्रोल करा स्क्रीन. बघा इथे एक चेक बॉक्स आहे, यावर क्लिक करून घ्या, टिकमार्क आणून घ्या. ते टिकमार्क कशासाठी आहे? I have read all term and condition, I agree to continue. मी सर्व अटी आणि शर्ती वाचून मला सर्व मान्य आहेत. त्यावर टिक केली की सेव्ह या बटनवर क्लिक करा. बघा मित्रांनो, आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून झाल्यावर अशा प्रकारची यादी दिसते. बघा खाली यायचं आहे आपल्याला. बघा सर्व मुलांची माहिती भरल्यानंतर BEO व्हेरिफिकेशनसाठी खाली क्लिक करा. बघा मित्रांनो, सबमिट फॉर व्हेरिफिकेशनवर क्लिक करण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणं झाल्यावरच इथे क्लिक करा, नंतर फॉर्म भरता येणार नाही. ओके, सर्व फॉर्म भरणं झाल्यावर सबमिट फॉर व्हेरिफिकेशन यावर क्लिक करा. नंतर एक मेसेज येतो, त्याला ओके करून घ्या.
बघा, स्टुडंट डिटेल्स सबमिटेड सक्सेसफुल. विद्यार्थी आपले BEO म्हणजे BRC लेवलला सक्सेसफुली व्हेरिफिकेशनसाठी गेलेले आहेत. आता मित्रांनो, आपल्याला रिपोर्ट बघायचा आहे. स्टुडंट एंट्री समरी बघून घ्या. इथे समरी दिसते बघा, एकूण किती विद्यार्थी आहेत, ज्या ज्या scholarship ला जेवढे विद्यार्थ्याचे आपण फॉर्म भरले तेवढे विद्यार्थी इथे दिसतात. त्याची एका विद्यार्थ्याची अमाऊंट व टोटल विद्यार्थ्याची अमाऊंट इकडे दिसते. हे पेज प्रिंट करून घ्या मित्रांनो. प्रिंट रिपोर्ट यावर क्लिक करा, तर सेव्ह करा. तुम्हाला जिथे कुठे ठेवायचं आहे तिथे सेव्ह करून घ्या. ओके मित्रांनो, त्यानंतर पुन्हा या मागील पेजवर या. त्याच्यानंतर मित्रांनो पुन्हा रिपोर्टमध्ये या आणि स्टुडंट सबमिटेड टू BEO यावर क्लिक करा. नंतर scholarship निवडा. तुम्हाला कोणत्या scholarship च्या पूर्ण विद्यार्थ्यांची यादी आपल्याला एक प्रिंट करून पंचायत समितीला द्यायची आहे, त्यासाठी scholarship निवडा. इथे ऑलच राहू द्या. गेट रिपोर्टवर क्लिक करा. बघा, अशी यादी येते. प्रत्येक scholarship ची सेपरेट सेपरेट यादी येते मित्रांनो. प्रत्येक scholarship निवडून ओके करायचे. बघा, इथे सिग्नेचर अँड स्कूल टॅम्प, इथे मुख्याध्यापक यांचा सही व सिक्का करून ही यादी आपल्याला एक प्रिंट पंचायत समिती ऑफिसला द्यायची आहे. त्यासाठी प्रिंट रिपोर्टवर क्लिक करा, सेव्हवर क्लिक करा. तुम्हाला जिथे कुठे सेव्ह करायची आहे तिथे सेव्ह करून घ्या. त्यानंतर एक्सेलसुद्धा डाउनलोड करून घ्या. जनरेट एक्सेलवर क्लिक करा, म्हणजे एक्सेल डाउनलोड केली ना तुम्हाला पेज सेटिंग करून हे पूर्ण फॉर्मॅट एका पेजवर आणता येईल. ओके मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो आपण जळगाव जिल्हा परिषद अंतर्गत समाज कल्याण विभागाचे एकूण 10 शिष्यवृत्त्यांचे फॉर्म कसे भरायचे ही संपूर्ण प्रक्रिया आपण आज लाईव्ह बघितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.